आज आपण करणार आहोत वालाचं बिरडं. तुम्ही बघू शकता हे कडवे वाल आहेत आणि ह्या शेंगा आहेत शेकटाच्या. आता एक छोटा कांदा कापलेला तो घालते. कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला. कडवे वालाला मोड कसे आणायचे याच्या अगोदर व्हिडिओ टाकला आहे तो जरूर पहा. वाटण परतून मग त्यात मसाले घालायचे आहेत आपल्याला. तिखट मसाला, हळद. बघू शकता तुम्ही आता तेल सुटू लागलेलं आहे. आता याच्यात आपल्याला वाल आणि शेकटाची शेंग घालायची आहे. श्रावणी शनिवारच्या उपवासाला नैवेद्यामध्ये आवर्जून ही भाजी केली जाते. वाल परतून झालेत. आता आपण पाणी घालतोय गरजेनुसार. तुम्हाला पातळ हवी, घट्ट हवी, त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. बघूया वाल शिजला आहे. झाकण ठेवून परत एक दणदणीत वाफ काढूया आणि गॅस बंद करूया. भाजी तयार आहे. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.